मी काय बोलतो, तुम्हाला bag घेऊन देणार होतीस ना?
बोल ना. देते ना.
मग तुझ्या बायकोवर विश्वास असतो माणसाचा, असं ठेवावा माणसाने, पण असं माझ्या बायकोवर मला नाही आहे की 200 रुपये, 200 रुपयात कोणी bag ठेवली आहे?
आता जा, आता तुला दिली मी.
अरे पण 200 रुपयात कुठे आहे?
कमी नाही केले काय?
550. एकदम डिस्काउंटेड. ते बोलतात, ते तुम्ही व्लॉग शूट करत होते ना, तर ते घाबरले, त्यांनी फायनल प्राइस सांगितली.
माझा पोट वाढलाय.
तुझं पोट वाढलंय, आता आली परत त्या लाईनीवरती. हा, सकाळी डोसा खाते, रात्री बोलते पोट वाढलंय, काय बोलणार?
डोसा हेल्दी असतो.
अरे डोसा हेल्दी असू दे, पण तो खाल्लास ना,
ए मला थालीपीठ पण खायचं आहे कधीसाठी.
तुला सगळं खायचंय, नंतर तू बोलते वजन वाढलंय.
थालीपीठ पण हेल्दी असतं.
आम्हाला मस्त वाटतं असा सबस्क्रायबर काउंट वाढला ना की माझ्या जीवाला अशी शांती मिळते.
मला ते Chinese gajar नको आहेत पण.
त्याला बोल मग डोळे मिटून नको देऊ. तेव्हा का दिली मला पोरगी आणि बायको अशी, असं मला बोला.
<laughs> चला.
काय शिशू ज्ञानू का करतो तो? हो बोबो खुजली करतो ना मग. ए काय रे रडू मम्मा, काय करायचं आता?
काय रे, काय बोलतोस डॅडा? काय करायचंय का तुला? मी सांगितलंय काय करायचंय.
काय करायचंय?
जागा करायची त्या पांड्याला.
अरे ते पांड्याची जागा करू ना, नेहमी काय नुसती रडत बसते, त्या पांड्याला जागा करायची आहे, जागा करायची आहे.
अरे मग कसं वाटतं, अडचण किती आहे वरती बघ जरा.
हा सॅटर्डे आहे, सुट्टी आहे, काहीतरी बाहेर जावं माणसाने. हा
गेलो बाहेर, सकाळी बाहेर गेलो आणि त्या व्हिडिओचा सत्यानाश झाला.
नाही, असं नाही झालं आणि असं नाही होऊन देणार मी. टाकेन मी काहीतरी करू, आपण शोधू काहीतरी, कसं तरी कुठून तरी काहीतरी करून.
कसं तरी कुठून तरी शोधतोस.
हा हा, शनिवार रविवार झोपायला असतो बाबा, आणि काय फिरायला असतो.
बघा कोण बोलतोय, फिरायला असतो.
<laughs> मी काय बोलतो, तुम्हाला bag घेऊन देणार होतीस ना?
बोल ना. देते ना, कुठे नाही बोलते.
मग चल ना
चल.
bag घेऊन येऊया आपण. मला bag घ्यायची आहे, तुम्हाला दाखवतो कसली bag घ्यायची आहे.
तो तिथे मागे लागलाय.
कधीपासून मागे लागले देते, हा पण देत नाही ती, काय करणार?
Bag दे, bag दे, bag दे. देत नाही मी. मी अशीच येऊ का? मला कंटाळा आला कपडे घालायला.
हा मग अशीच काय कपडे घातलेले आहेस ना,
म्हणजे पॅन्ट घालायला कंटाळा आला.
पॅन्ट पण घातलेली आहेस तू.
तुझी घेतली ना म्हणून.
हा मग ते माहित आहे मला. तुला स्वतःचे कपडे असून तुझा माझे कपडे घालते, काय फालतूगिरी आहे.
मी तुला bag घेऊन देते, तू मला कपडे घेऊन दे.
ह्याला कुठे काय झाले? देऊ ना पुढच्या महिन्यात, पगार झाल्या, पैसे संपले.
तिचं काय?
आणि तेच मी बोललो, कुठे चालली आहे ती अशी बॉब the builder बनवून. चल टाइमपास नको करू, निघूया.
चल ना जाऊया आपण.
पण तू काय चेंज कशाला केलास सांग?
नाही चांगलं नाही वाटत असं, इन्फ्लुएन्सरची बायको आहे मी.
अरे अरे ए बाबा, काय कसला इन्फ्लुएन्सर, काय इकडे खोट्यावर पडलाय तुमचा इन्फ्लुएन्सर असा आडवा.
कसाही असू दे, तेढा आहे पण मेरा आहे.
सॅटर्डे संडे सुट्टी मज्जा, बापरे.
चलो निघूया निघूया.
तेरा नाही पण मेरा आहे. चल. हा चल.
खरंच bag देतेस मला?
हो खरंच आहे, पैसे पाकिट घेतलं ना तुला कळतं का? ह्याच्यात कॅश आहे.
अच्छा दाखव.
हा.
मग तुझ्या बायकोवर विश्वास असतो माणसाचा, असं ठेवावा माणसाने, पण असं माझ्या बायकोवर मला नाही आहे की 200 रुपये, 200 रुपये कोणी bag ठेवली आहे?
आता जा, आता तुला दिली मी.
अरे पण 200 रुपयात कुठे आहे bag? येते 200 रुपयात?
पण हे 200 रुपये आहेत का?
किती आहे?
जरा बघ किती आहेत ते. ते 100 100च्या नोटा केव्हा दिल्यात ATM ने.
अच्छा अच्छा, चल ए चल ना चल.
चल मारले.
इधर तो देखो, इधर तो देखो,
बघूया बाबा बघूया. हो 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 हो.
लावलाय ना आता.
कडक.
कडक नाही आहे तो, नरम आहे.
शडाप. मी म्हणजे समजे असं की छान आहे. हे का कंपास वगैरे पण आहे त्याला?
मग नॉर्थ साऊथ कुठल्या दिशेला चाललोय ते बघायला नको बाबा. मला माझ्या बायकोवर भरोसा नाही.
बरोबर, मी घाण दिशा सांगते.
हा डावीकडे असेल तर उजवीकडे सांगते.
बरोबर आहे, मी खूप घाण दिशा सांगते.
हा लाव
काय लावू?
थांब, हिला लावू दे, गाडीची चावी लावायची असते मॅडमला आपल्या.
अच्छा ओके.
ती वाली बॅग आहे ना ती.
कुठली ही?
हा नाही ही नाही ती,
स्कायलाइन. अच्छा ही. अच्छा ये दिखा. हा
पण ती मला छोटी.
थोडी मोठी नाही का?
हा मी तेच बोलतो होतो, ती मोठी दिसेल का
काय काय स्वप्नील, ही बॅग मला थोडी मोठी वाटते.
काय?
थोडी मोठी वाटते मला ही बॅग.
हा म्हणजे ही अशी वन साइड घेतली ना आपण, ती अशी राहील.
ए ए ए, ए बाई. हा म्हणजे याच्या सारथीची बॉटल वगैरे पण राहू शकते.
हा म्हणजे आपल्याला आपण फिरायला वगैरे जाणार तर होईल ना, त्यासाठी हवी होती एक. मग छोटी पाहिजे तर दुसरी तर ही आहे.
अजून दुसरी पण बघ. बघ काय हिला ही आता. हा देते, ह्या बार्बीचा देते तुला. सारथीला बॅग घेऊया आधी एक मोठी बार्बी डॉलची.
ही बघ. ही छोट्यामध्ये आहे.
तू कशामध्ये कम्फर्टेबल आहेस?
मला काय ना, मला तर कुठलीही चालेल, तू सांग ही घेऊ का ती घेऊ?
मला ती जास्त मोठी वाटते.
है ना, ही जरा व्यवस्थित आहे ना.
हा ही व्यवस्थित आहे, म्हणजे ही वाटते प्रॉपर अशी ट्रॅव्हलची. याच्यामध्ये पण काय तुझा मोबाईल राहील, पर्स आणि नानूची बॉटल वगैरे.
नाही एवढं आहे माझ्यासाठी घ्यायची आहे.
ए चल, नानूची बॉटल ठेवला मी त्याच्यात.
काय प्राइस है दादा इसका? क्या है? बघ रेशमी,
काय ठरवतोस?
कोणती घेऊ? ये मेरे को थोड़ा बड़ा लगा. हाँ हाँ, तो इसमें थोड़ा ऐसा स्लीक डिजाइन नहीं है ऐसा ऐसे
मिल जाएगा।
हो देते देते देते.
इसमें छोटा ऐसा.
पण माशा आहेत, मला माशा आहेत. चल
हाँ
कैसे इसमें पेपर भरा हुआ है, एक बार ये पेन के देखिए ना, ऐसे खाली पीस।
चल चल
हाँ वो तो है, नहीं भरेगा तो वो भी भरेगा ही ना ऐसे.
थांब जरा, मला असं उभा राहू.
सॉरी दादा, हे बघ.
परफेक्ट रहेगा.
हा, ही मला परफेक्ट वाटते. पण ही तीच आहे ना, मगाशी नाही?
हा, तीच आहे, फक्त ही कशी तो बोलला ही भरलेली आहे.
अच्छा.
आणि ही रिकामी आहे, पण ही पण शेवटी आपण भरणारच ना.
ओके. भरणारच.
असं.
तो पेपर में फुल आता है,
हा, पण ह्याच्यामध्ये जास्त.
अच्छा.
सामान डालेंगे तो परफेक्ट साइज रहेगा, कॉम्पैक्ट रहेगा.
हम्म हम्म हम्म. बघ काय बोलते.
आवडली मला ही. बघ, तुला घ्यायचे, तू घालणार आहेस.
हा, मला पण चालेल, असं काही नाही, मी बघूनच आलो.
मग घे, तुला आवडलं तर.
क्या प्राइस बता इसका?
550.
फाइनल बताओ ना यार कुछ.
फाइनली बता रहे भाई, उसमें क्या
स्वप्न खूप छान बार्गेनिंग करतो. <laughs> माझा मोबाईल खिशात आहे.
हाँ.
दे मग, कॅश द्यायचे त्यांना, द्यायचे ना.
हा आहे. ऑनलाईन करणार आहेस?
हा, ऑनलाईन त्यांना कॅश राहू दे माझ्याकडे.
द्या मला काय. अपना क्या जा रहा है?
हे ती नाचोच घेऊन आली आहे.
का?
नाचायचं तिला.
जोक मार देगा. हा, 550 ना?
कमी नाही केले काय?
550.
एकदम डिस्काउंटेड रेट.
ते बोलतात, ते तुम्ही ब्लॉग शूट करत होते ना, तर ते घाबरले, त्यांनी फायनल प्राइस सांगितली. <laughs>
नुसता मला नको.
काय तुला नको भजी का?
माझं पोट वाढलंय.
तुझं पोट वाढलंय, आता आली परत त्या लाईनीवरती. हा, सकाळी डोसा खाते, रात्री बोलते पोट वाढलंय, काय बोलणार?
डोसा हेल्दी असतो.
अरे डोसा हेल्दी असू दे, तर तो खाल्लास ना. हा, मग तेव्हा पोट नाही वाढलं तुझं?
हा, मग ठीक आहे, मी हेल्दी गोष्ट खाल्ली ना. नाही.
काय काय फालतूगिरी आहे.
भजी डीप फ्राय आहे, मग त्यात जास्त ऑइल.
एवढा त्याने तूप असा ओतून टाकला होता, ओतून.
काय?
त्याने तूप होता ना तो डोस्यामधला, मग तरी पण गेला ना तो शरीरात.
मग तूप चांगलं असतं आपल्या बॉडीसाठी. हा, मग तूप चांगलंच असतं ना. मला गाजर घ्यायचं, गाजर खायचं.
ओतला. हा, घे गाजर घे. हलवा बनवणार आहे?
नाही, नुसता खायचं.
नुसता खायचा. कधीतरी दे ना नवऱ्याला, बोलते घे खा माझ्याकडून गाजरचा हलवा, मी बनवते. काय नाही.
तुला सगळ्या गोष्टीमध्ये हेच आहे फक्त.
काय?
हे नवऱ्याला दे, ते नवऱ्याला दे.
अरे नवऱ्याला दिलं ना की बायकोचं वाढतं, तुला नाही माहिती. तुला बोल, तुला काही कमी आहे सांग.
नाही.
हा, नवऱ्यावरती एवढा खर्च करतेस, तुला काही कमी आहे? देव देतो ना बरोबर तुला, मग द्यायला पाहिजे नवऱ्याला.
ए, मला थालीपीठ पण खायचं हे कधीसाठी.
तुला सगळं खायचंय, नंतर तू बोलते वजन वाढलंय.
थालीपीठ पण हेल्दी असतं.
अरे तू सगळं हेल्दी असतं, हिच्यासाठी पाणीपुरी पण हेल्दी असते. हा, बघायची असेल ना तर बघा ह्याच्या जे 8 फ्लेवर वाली पाणीपुरीचा ब्लॉग आहे ना, तो जाऊन बघा, मग तुम्हाला कळेल पाणीपुरी कशी हेल्दी असते ती.
पाणीपुरी हेल्दीच असते. पाणीपुरी हेल्दीच असते. पाणीपुरी, दही वडा, ऑल हेल्दी थिंग. एक मिनिट, त्याच्यामध्ये माझा रगडा वगैरे पण नव्हता जास्त, फक्त वेगवेगळ्या फ्लेवरचं पाणी होतं.
काय? हा, मग असू दे ना, चांगलं आहे, छान होतं, आम्हाला मस्त वाटतं. असा सबस्क्रायबर काउंट वाढला ना की माझ्या जीवाला अशी शांती मिळते की बाबा की आम्ही काहीतरी करतोय, त्याची पोच पावती मिळते.
हा, आम्हाला जास्त.
पण कमेंट येत नाहीत यार की कसं वाटतंय, काही सजेशन यायला पाहिजे, ते येत नाहीत असे.
हा, प्लीज तुम्ही कमेंट्स करत जा, आम्हाला पण कळेल की आम्हाला अजून कसं इम्प्रूव्ह करता येईल.
हा, आम्हाला कळेल ऍक्च्युली. हे डीजे रॉनिन, हे डीजे वाला पकड इसको, डीजे वाला, अरे पकड़ उसको, उसको कैमरा लेने गए अपने को, तो पकड़ त्याला.
नाही, हा, तू का तुला मी देऊ आहे.
हा.
मस्करी मस्करी मित्रांनो, मस्करी मस्करी.
तो आता कॅमेराला नाव नाही काढायचंस.
नाही काढणार बाबा कॅमेऱ्याचं नाव. तिकडे आहे बघ गाजरवाला, जाऊन घे त्याच्याकडून गाजर.
मला ते Chinese gajar नको आहेत पण.
त्याला बोल मग डोळे मिटून नको देऊ.
कशाने मारू?
जा बाय. घेतले का मॅडम गाजर? घेतलीस पण?
हो, हे बघ, हे Chinese gajar हे नको होते मला, हे पाहिजे होते. हे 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 गोडसर असतात ना जरा.
अच्छा हो का, बरं. हा बरं झालं सांगितलंस. तू नसतं सांगितलं तर माझं काय झालं असतं ना, मी आजपर्यंत विचार करतोय. माझी बायको नसती तर मी काय केलं असतं आयुष्यामध्ये, त्याचा काही नेम नाही बाबा. चलो घरी जाऊया आता. घरी घरी नाही जायचं ऍक्च्युली, यांना घरी सोडायचं आणि मला मम्मीला घ्यायला जायचंय. अगं चल ना बाई, ये ना लवकर.
हे हा फुगेवाला इकडे पण आला पळ.
आलात का मॅडम? हा
फुकटचा फुगा घेते.
हा, आणि काय करत नाही.
नाही, काहीतरी ठीक आहे, काहीतरी देतो आम्ही तिला, प्रत्येक वेळेला नाही द्यायचा.
म्हणजे तिचं असं आहे की आहे ना, रोज मी बाहेर चालली आहे ना, रोज मला फुगा द्या, असं आहे.
फुगा द्या.
आणि काय करत नाही, घरी गेल्यावरती त्या स्वॅगच्या पुढे टाकते आणि स्वॅग घाबरतो आणि फोडून टाकतो. माईक देता का प्लीज? मम्मी येते ना तर लागेल ना मला.
अच्छा.
मम्मीला घेऊया. मेन इम्पॉर्टंट काम आपलं मम्मीला घ्यायचं आहे. आणि तुमची आई सुद्धा बाईकवर तुमच्यासोबत माझ्या मम्मी सारखी बसते का नाही हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. बघा आता ती कशी बसते ती.
आता मी आहे 1.5 फूट तर काय करणार?
<laughs> काय आणलंय खायला?
तिने तिला दिलंय सारथीसाठी ती.
सारथीसाठी बस. ए ए ए ए ए हळू <laughs> हळू,
काय खरं नाही हं?
काय खरं नाही. कसं आहे अमाऊंट? मी सकाळी
मस्त आहे.
बघितला, आवडला मला तर मी बसवला
अच्छा, मस्त आहे, छान आहे.
है ना.
हे बघ, तुझ्यासाठी खाऊ दिलंय प्रसाद, घे. हे बघ खाऊ घे. खाली बस, खाली बस.
वा वा वा, बस खाली खा. काय आणलंय?
काय म्हणजे काही ऐकतात नाही, घेऊन जा तुमच्या नातीला घेऊन जा.
बापरे,
एवढ्या लोकांमध्ये तिने मला भरून दिलाय.
हा ज्ञानू, कोणी आणलं? कोणी आणलं खाऊ? हा तुझ्यासाठी. हा मला दे.
Thank.
Finally एक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर स्वप्नीलने माझ्याकडून ही bag घेतलेली आहे.
म्हणजे तिने ठरवलंय असं की तिने पैसे दिले आहेत ना, मग ती उद्घाटन करणार.
मग मी उद्घाटन करणार ऑफकोर्स. त्याच्यामध्ये काय हे आहे का दुमत?
दुहमत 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 असं तिला बोलायचं आहे मी.
कसं काय माझ्या मनातलं कळलं रे? मी एक्झॅक्टली हाच शब्द वापरणार होती.
अरे म्हणजे म्हणजे काय?
बॅगवर ना जाम इम्प्रेस होता आमच्या इथे.
हो.
आज आम्हाला अशी दोन माणसं भेटली, एक मेडिकलवाला जिथे आम्ही साथीची औषधं घेतली आणि हा बॅगवाला.
हे बघा, हे आहे हे.
वाटतं हिच्याकडे बघून आजारी होती सकाळी.
हा, सर्दी आहे मॅडमला. हा मम्मा हो. चला आपण bag बघूया.
तर ही आहे bag. स्वप्नीलने ब्लॅक कलर घेतलाय, त्याला ब्लॅक कलर खूप आवडतो.
म्हणजे काय, मला खूप आवडतो ब्लॅक कलर.
पण बॅगची quality top notch.
Top notch आहे. ही बघा.
म्हणजे आता बघा, हा इथे मस्त लॉक्स दिले त्या लोकांनी. त्याच्यानंतर हा पहिला खण खण कप्पा कंपार्टमेंट.
कप्पा कंपार्टमेंट.
काय बोलतात ते. मस्त. इथे काय राहील स्वप्नीचा? I think mobile राहील, नाही माहित नाही काय राहील.
दे दर, हिजा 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 विश पुरी करू दे. पकड मोबाईल. हा ये.
काय चालू असतं दोघांचं ना, जिक्कू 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 जिक्कू. हे बस आता.
झालं खुश? खुश. आता दाखव आम्ही bag.
हा मेन कंपार्टमेंट आहे आणि मला ह्यांची आवडलेली एक गोष्ट, ह्या लोकांनी इतके छान डिटेल्स दिलेत ना ह्याच्यामध्ये. आणि ही चार्जिंगची bag आहे, मला माहित नव्हती ही गोष्ट. मस्त आहे, त्याची मस्त चार्जिंग आहे, करू शकतो आपण.
मी आधीच बघून आलो होतो ही bag. म्हणजे आधी म्हणजे भरपूर महिन्या आधी, 6 महिन्या आधी जेव्हा मला हवी होती ही bag, मी घेऊन 6 महिन्या आधी जेव्हा मी bag बघितली होती तेव्हाच मी बघितलं होतं की ह्याच्यामध्ये काय काय आहे आणि मला काय काय हवं आहे.
अच्छा. हा.
अरे ज्याच्या ज्याच्या थांब ना नानू आम्ही.
आता हा एक कप्पा आहे.
हा.
त्याच्यानंतर इथे पण छान आहे, इथे पैसे ठेवूया आपण. आणि अजून एक आहे इकडे.
हो, अजून एक आहे.
अरे ह्याला पण आहे, हे संपत नाही हे कप्पे.
ह्याला पण आहे आणि मागे पण आहे कप्पा.
वा, 7-8 इथेच झाले. एवढे छान डिटेलिंग आहे याच्यामध्ये. म्हणजे ते मी पण वापरणार.
हा. आता तुम्ही अँगल बघू नका, अँगल प्लीज. हे बघा, हा माझा अँगल आहे आणि मी असा शूट करतोय. सो प्लीज माझा अँगल ऑफ व्ह्यू जज करू नका.
<laughs> मी घालून बघू कशी घालतात ही.
थांब दाखवतो. आधी हिला उतरव, आधी हिला उतरव. ए उतर, उतर खाली उतर.
बाबू आपल्या दह्यानी नाही खेळायचे. बो कशी उतरली.
उतरली नाही, तिला उतरवलंय.
हा, आता ही कशी घालतात?
ही कशी घालतात?
अशी.
तर ही अशी घालतात. उभी राहून दाखव.
अच्छा.
अरे उभी राहून दाखव म्हणजे खाली तिकडे उभी राहा. हा, वरती सोफ्यावरती उभी राहिली.
तू मला तुला उभी राहून दाखव. चांगली आहे, पण ही अशी पण लावतात ना काय काय लोक?
छान. नाही, तशी नाही लागत ती.
लावतात काय काय लोक, बघितली काय आहे?
स्लिम रे बाई माझे, मी असं अँगल आहे हा बघा ना, तिकडे बेड आहे ना काय आहे ना काय आहे. देवा, का दिली मला पोरगी आणि बायको अशी, असं मला बोला.
थांब थांब. चला. हा, so this is the final look.
हा थांब. हा, छान आहे, मस्त आहे.
भारी आहे. स्वप्नीला खूप छान घेतलंय, मस्त घेतलं.
सवाल माझा चॉईस आहे ना बायकोला, हा बायकोला बघून तुम्हाला कळतो माझा चॉईस, तो खूप छान आहे.
हे तुम्हाला माझ्यावरून समजतच असेल, समजतच असेल माझ्यावरून स्वप्नीलचा चॉईस.
गुड मॉर्निंग मित्रांनो. सो काल आम्हाला bag वगैरे अनबॉक्स करण्यामध्ये भरपूर उशीर झाला आणि त्या नादामध्ये आम्ही व्हिडिओ एंड करायलाच विसरलो. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा कमेंट करून. आणि आपण आजच्या व्लॉगची सुरुवात इकडूनच करू. मी पटापट फ्रेश होतो. सारथी आणि रेशमी झोपल्यात अजून, तर मला वाटत नाही ते लवकर उठतील. सारथी आमची जी आहे ती रात्री उशिरा झोपते आणि मी लवकर झोपलो होतो, तर त्यामुळे बघूया या कधी उठतील तेव्हा उठतील, पण व्हिडिओची सुरुवात मीच करणार आहे. बघूया.